वस्तू व सेवा कर विभाग, महाराष्ट्र राज्य आयोजित शिवजयंती दोन हजार पंचवीस या कार्यक्रमामध्ये अमोघ या चिमुरड्याने केलेलं सुंदर भाषण आपण जरूर ऐका. आवडल्यास आपल्या सहकाऱ्यांना ही क्लिप फॉरवर्ड करा आणि हे चॅनेल आपण सबस्क्राईब करा. चला तर ऐकूया अमोघला.
माझे नाव आहे अमोघ निशांत एल्लोरवार. आज मी एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या सरनौबतांची गोष्ट सांगणार आहे. त्या सरनौबतांची त्या सरनौबतांचं नाव आहे सरसेनापती प्रतापराव गुजर. प्रतापरावांनी एकदा मुघलांच्या सरसेनापती बहलोल खानाला एका पक एकदा पकडलेले, पण बहो पण त्यांनी बहलोल खानांनी बहलोल खानाला दया दाखवून सोडले. शिवाजी महाराजांना ह्याच्यावर खूप राग आला आणि ते प्रतापरावांवर खुपसले. पण आणि प्रतापराव प्रतापरावांना खूप दुःख झाले, म्हणून त्यांनी त्यांचे सहा मावळे घेतले आणि ते गेले बहलोल खानाच्या छावणीवर त्याला मारायला. पण बहलोल खानाकडे बारा हजारचं सैन्य आणि हे फक्त सात. पण त्यांनी विचार न करता रणांगणावर गेले आणि हजार दोन हजारच्या सैन्याला मारले, पण स्वतः ठार झाले. ही होती एक इता इतिहासातील खूप महत्त्वाची गोष्ट. आता त्या गोष्टीवर महाकवी कुसुमाग्रजांनी एक कविता रचलेली आहे. ती कविता मी बोलून दाखवणार आहे. म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्य मुक्त टाकून मागुती सेना, आश्चर्य मुक्त टाकून मागुती सेना. अपमान पुसविण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमाना. कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आग वर आग आग वाजूनी, खालून आग वर आग आग वाजूनी. समशेर उसळली सहस्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीव ते मानी. खगसात जळाले अभिमानी वणव्यात, खगसात जळाले अभिमानी वणव्यात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडांवर दिसतील अजुनी तेथल्या टाचा, दगडांवर दिसतील अजुनी तेथल्या टाचा. डोळ्यात तरंगे अजुनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजुनी मेघ मातीचा. अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात, अद्याप विराणी कुणी वाऱ्यावर गात. वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. धन्यवाद.